नमस्कार सगळ्यांना. तर आता वाजले आहे 10. तर माझे सर्व कपडे धुवून झालेले आहे, स्वयंपाक वगैरे सर्व सकाळचे कामं उरकलेले आहे. तर मी आता तुम्हाला माझं दिवसभराचं रुटीन शेअर करणार आहे. सकाळी 11 वाजल्यापासून तर शेतातले बरेच दिवस झाले शेतातले व्हिडिओ काय आलेले नाही, कारण शेतामध्ये भरपूर काम असल्यामुळे व्हिडिओ काढता येत नाही. तरी तुम्ही कपडे वाळू घालून मला गायांना पाणी वगैरे पाजायचं होतं. त्यानंतर मग डबा बांधून शेतामध्ये जायचं होतं, कारण पिऊ सिद्धी गेल्या होत्या. कारण आज कांद्याची लागवड करायची होती, कारण पहिलं कांदा लावलं होतं त्यामधलं रोप वगैरे उरलेलं होतं, तर ते रोप लावायचं होतं. तर आत्या गेल्या होत्या पुढं, त्यानंतर आत्याला दुसऱ्याकडं कांदा लावायला जायचं होतं. त्यामुळे आत्याचा डबा आणि पाण्याची बाटली मला घेऊन जायचं होतं. आणि आज रविवार असल्यामुळे पिऊ सिद्धी घरीच असतील, त्यामुळे मग लवकर जाऊन लवकर घरी यायचं आहे, कारण त्या चिखल वगैरे खेळतात, त्यामुळे मग उन्हामध्ये पण तापतात, ऊन पण खूप लागतं, त्यामुळे मग त्यांना घेऊन लवकर घरी यायचं होतं. त्यामुळे लवकर माझं आवरण्याचं चाललेलं होतं. तर इथे मी कपडे वाळायला घालणार आहे. ते माझे सर्व कपडे वाळायला घालून झाले. त्यानंतर मी गायांना पाणी वगैरे पाजून घ्यायचं आहे मला, आणि मग नंतर शेतामध्ये जायचं आहे. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा. तर कपडे वाळायला घालून चालली होती, तर मी आता गायांना पाणी पाजून घेतलं, शेण वगैरे ओढून त्यांच्या पाठीमागं जी गावरान गाय तिला सोडून तिकडं बांधली आणि त्यानंतर तिला वासरूही सोडलं. तर माझं सर्व काम उरकलं होतं. आता मी चालले होते शेतामध्ये डबा वगैरे घेऊन. तर पिऊ सिद्धी बघा पुढं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. पिऊ सिद्धी कशा अशा चिखल खेळत आहे वगैरे. तरी ते कांदा आहे, त्या कांद्याला तर नाशिक वगैरे मारायचं आहे आम्हाला. तर इथं आहे रोप, हे रोप सुद्धा लावायचं आहे, त्यासाठी सारं वगैरे वडलेलं आहे. तिथे कांदा लावलेलं आहे, त्याला औषध मारायचं आहे. ह्या कांद्याबरोबरच जे रोप उरलेलं होतं ते करायचं, कांदा लावायचा आहे. तिथं बघा पिऊ सिद्धी कशा चिखल खेळत आहे, पाणी चाललेलं आहे असाला मस्त असं. तर दोघींचं चिखल खेळायचं काम चाललेलं आहे, कारण आज रविवार असल्यामुळे त्यांची मज्जा येते, त्यांना वरडायला वगैरे कुणीही नाही.
काय कराय घरी जायचं का? झालं का चिखल खेळून? चिखल नाही झालं खेळून, आपलं रोप कमी पडलं ना. थोडस रोप आणायला जावं लागेल आम्हाला. चिखल खेळून उकललं ना? तू नाही उकललं का?
हे बघा किती.
तर इथं पण कांदा लावलेला आहे आम्ही. त्याला आता तणनाशक मारायचं आहे आम्हाला.
मम्मी बस.
काय बघू तू?
हात.
उकललंच नाही, दाखव. नाही उकललं का? आज लय मजा आहे बरं का यांची चिखल खेळायला. आज सुट्टी यांना ना.
उद्या काय आहे सांगू? उद्या सोमवार आहे, माहित आहे ना तुम्हाला? म्हणून उद्या शाळा आहे आमची, म्हणून मी आज चिखल खेळते.
है ना?
उद्या खेळायला टाइम नाही भेटत, म्हणून आज चिखल नाही. उद्या सोमवार, मला तुम्हाला माहिती आहे असं.
हा हा सर्व माहिती.
सोमवारची शाळा आहे.
रोप इथं पण रोप आहे आम्हाला, हे पण कांदा लावायचं आहे.
आता तुम्हाला एक सांगते.
इकडं आहे गोठ.
मित्रांनो, तुम्हाला एक सांगू?
काय सांगते मित्रांना? हा एक कांदा सोना बघ कसं काढायला आलंय. बाजार येऊन देवा ना.
कांदा काढला नाही. सकाळची शाळेला
दिदू, रोप उपटायचे आपल्याला, घरी नाही जायचं. तिथं ते रोप उपटायचे, उपटू लागा.
कांद्याचं रोप संपलं होतं माझं, थोडंसं लागत होतं मला. तर ते कांद्याचं रोप उपटीत आहे आणि पिऊ सिद्धी जिथं पंप भरतात त्याचे पप्पा जसे उभे राहिलेले आहे, कारण औषध मारायचं आहे तर नाशिक म्हणून अशा कमरा हात देऊन तर पाणी चाललेलं आहे, खेळत आहे त्या तिथं उभ्या राहिलेल्या आहे, लुडबुड करीत आहे. त्यानंतर माझं रोप उपटून झालेलं होतं. आता मला थोडंसं कांदा राहिलं होतं लावायला. आता मी चालले होते, त्यांनाही पंप उचलून ते औषध मारायला गेलेले होते.
चला पुढं.
त्यानंतर मी सर्व कांदा लावून घेतलं. यांचं औषध मारायला चालले होतो. मोबाईल हातातच होता, कारण आज गाडं होतं, त्याच्यामुळे बैलगाडं बघत होते ती लाईव्ह. तसे दिवा कसं गाणं म्हणते. त्यांचं तर नाशिकही मारून झालेलं. आता आम्हाला जायचं होतं घरी. तर पूर्ण आमचं काम आवरलेलं होतं.
आमची येडाबाई, लय येडाबाई, लय येडाबाई.
घाल ना.
नाही इथेच ठेव, बघू आपण.
तुझ्या चप्पल नाही, चल वर. अजून का नाही गालाला काय लावलं?
काय येतं बाबा?
तिथे चप्पल आण, चला.
तर बघा मला मिस्टर काय म्हणतात. तर त्यानंतर आम्ही आता घरी चाललो होतो. उन्हामुळे थोडासा असा प्रकाशात वेगळं दिसत आहे. तर पिऊ सिद्धी तिथं चिखल खेळत आहे आणि हे पुढे गेले होते. आता मी घरी आले होते तर कपडे पडली होती खाली, मी ती वरती टाकीत होते. तर सिद्धी पाय धुत होते, कारण चिखलाने पूर्ण भरलेली होती तिचा हात पाय वगैरे खेळल्यामुळे. तर त्यानंतर मी शेडीला गवत वगैरे आणलं होतं. त्यानंतर पिऊ सिद्धी
चालेल म्हणून आम्ही नाश्ता करतोय.
हा, 1 वाजले ना, आम्ही शेतातून आलो कांदा लावून ना. हा का? चहा बिस्किट खात्यात. काय खाते सिद्धी?
दूध बिस्किट म्हणून आम्ही नाश्ता करतोय.
हा, 1 वाजले ना, आम्ही शेतातून आलो कांदा लावून ना. हा का? चहा बिस्किट खात्यात. काय खाते सिद्धी?
दूध बिस्किट.
दूध बिस्किट खाते ना?
नाश्ता बिस्किट.
दूध बिस्किट आहे, दूध बिस्किट.
आता मी ते टाकायला खाऊन ना मग.
मी दळण करते बघा, कोंबड्या कशा खात आहे, कशा गोळा झालेल्या आहे. सिद्धी काय करती, सिद्धी खेळती. हा कोंबडा बघा, सगळ्या कोंबड्यांना आवाज देत आहे, कोकतोय कसा हाय ना. जशी ही कोंबडी ना हे करीत आमची कोंबडी पाणी घेऊन आली ना नळाला. शंभोडे, आम्हाला सर्दी झालेली आहे. कशी रडत होती अशी ना, बघा ही नाटकी. मी व्हिडिओ काढीते ना, हिला सांगन नाही तर हिला सांगन, चल चल मग मी व्हिडिओ काढीते, चल लवकर. हा ना, हा ना? तसा एक कोंबडा आडतोय कोंबड्यांसाठी.
म्हणतोय कोंबडा लवकर या, बाजूला खायला.
बाजरी खायला ना.
कोंबडे.
कारण पिऊ सिद्धी घरी होत्या, त्यामुळे शेतातून लवकर यावं लागलं. तर बघा मी आदुली आणली होती मोजण्यासाठी. सिद्धी कशी खडूनी पूर्ण रंगवीत आहे, तर ती आदुलीसुद्धा रंगवीत आहे आणि त्याबरोबर तिचं तोंडसुद्धा पांढरं केलेलं होतं खडूनी. तो खूप वैताग देत आहे. दळण करीत असताना कोंबड्याही खूप वैताग देत होत्या आणि सिद्धी पिऊ सिद्धी अशा खेळत होत्या, त्या अजिबात बसत नव्हत्या. झोपा म्हणलं त्यांना झोपसुद्धा येत नव्हती, अजिबात ऐकत नाही कधी कधी. तर त्यानंतर मी पूर्ण असं दळण करून घेतलं.
तर त्यानंतर बरीच अशी घरी असलं तर काही ना काही काम चालूच असतं थोडंफार वगैरे. हात कधी कमी नसतो. एक झालं की एका पाठीमागून एक काम असतं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट जरा नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर घरात झोपल्यात म्हणून अशा आरडत होत्या, पण त्या काय झोपल्या नव्हत्या. मस्त अशा गोदडी घेऊन बसलेल्या होत्या, खेळत होत्या इकडून तिकडं. त्यानंतर भरपूर अशी कामं बाकी होती माझी करायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघितला असन. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you, धन्यवाद. तर सिद्धीची मस्ती बघा.